ओनली समाजसेवा बहुद्देशीय संस्थेच्या वतीने सुलाखे हायस्कूलमधील कर्णबधीर विद्यार्थ्यास श्रवणयंत्र प्रदान सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या ओनली समाजसेवा बहुद्देशीय संस्थेच्या वतीने बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये नेहमीच समाज उपयोगी अनेक उपक्रम राबवलेले आहेत त्याचाच एक भाग म्हणून आज सोलाखे हायस्कूलमध्ये इयत्ता दहावीमध्ये शिकत असलेला अतिश बाळू पवार हा विद्यार्थी अतिशय गरीब परिस्थितीतून शिक्षण घेत आहे पोहायला गेला असताना दोन्ही कारणाने त्याला ऐकायला येत नसल्यामुळे त्याला श्रवणयंत्राची गरज भासत आहे आणि ही मागणी लक्षात घेऊन संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणे यांनी आज शाळेमध्ये जाऊन या विद्यार्थ्याला श्रवणयंत्र प्रदान केले आहे याबद्दल सोलाखी हायस्कूलच्या वतीनं संस्थेचे आभार मानण्यात आले या प्रसंगी ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणे यांच्यासह संस्थेचे सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते श्रवणयंत्राचं एका कर्णबधिराच्या जीवनामध्ये किती आनंद साधारण महत्त्व आहे हे या इथल्या विद्यार्थ्याला विद्यार्थ्याला शिकवणारे शिक्षक आणि त्याच्या संबंधित मुख्याध्यापक आणि हे जे सामाजिक कार्य करणारी ओनली समाजसेवा संस्था आहे तर यांनी ओळखून त्या विद्यार्थ्याला प्राथमिक तपासणीसाठी आपल्या रेडक्रॉसमध्ये पाठवलं बजरमुख विद्यालयामध्ये सरांनी त्याची हिअरिंग टेस्टिंग केली आणि हिअरिंग टेस्टिंग करून त्याला दोन्ही कानाला दोन हिअरिंग लॉस निघल्यामुळे दोन श्रवणयंत्राची गरज आहे असं त्या ऑडिओग्रामवरून आपल्याला समजल्यामुळं त्यांनी तात्काळ ती दोन श्रवणयंत्र ओनली समाजसेवेच्या संस्थेच्या माध्यमातून राहुल सरांनी उपलब्ध केली खरोखर मी या ठिकाणी सुलख ह्या मुख्याध्यापक त्यांचे वर्ग शिक्षक त्यांचा सर्व स्टाफ आणि ही समाजसेवी संस्था या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो कारण आम्ही याच क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे त्याची जाणीव जागृती खूप आहे याचा निश्चित या अमोलला खर निश्चित फायदा होणार आहे आणि त्याची दहावीची परीक्षा तोंडावर येऊन ठेपलेली आहे अगदी योग्य वेळी त्याला हे रिंगएट दिलं त्याबद्दल पुनश्च एकदा मी सर्वांचे मनपूर्वक आभार करतो